तालुक्यात पहूर कसबे गावाच्या प्रवेशद्वारापाशी वाघूर नदीच्या काठावर विठ्ठल मंदिराच्या जवळच 25/15 योजनेतून सुरू असलेल्या कामाविषयी माहिती मागितली असता वृत्तसंकलनार्थ या ठिकाणी सुरू असलेल्या कामाच्या निमित्ताने उपस्थित असणारे त्या ठिकाणी संबंधित पहूर कसबे येथील रहिवासी आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तसेच माजी पंचायत समिती सभापती अण्णासाहेब बाबूरावजी घोंगडे यांनी उडवाउडवीची उत्तरे देत माहिती देण्याचं टाळलं, परंतु त्यांना बोलतं केलं असता त्यांनी संबंधित कामाविषयी चुकीची माहिती दिली आणि हे सगळं करत असताना शेवटी त्यांनी मोबाईल हिसकावून घेतला. एक प्रकारे हा लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न आहे, लोकशाहीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. संबंधित घटना अतिशय निंदनीय असून या घटनेची वरिष्ठांनी चौकशी करावी. त्याचबरोबर हे जे 25/15 योजनेतून काम सुरू आहे, त्याचबरोबर या ठिकाणी विठ्ठल मंदिर योजनेसाठी पर्यटन मंत्रालयातर्फे 1.5 कोटी रुपयांचं काम सुरू आहे, सुरू होणार आहे. त्याचं नामफलक नुकतंच उद्घाटन करण्यात आलं. त्यासोबतच या ठिकाणी कधीही अस्तित्वात नसलेल्या जय सप्तशृंगी मातेच्या मंदिराचा चौथरा उभा आहे आणि 25/15 योजनेतून ग्रामपंचायत मालमत्ता क्रमांक 242वर या ठिकाणी संबंधित काम सुरू आहे. सगळं अतिशय गुंतागुंतीचं प्रकरण आहे. पर्यटन मंत्रालय असेल, नियोजन मंडळ असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल आणि संबंधित सर्वच विभाग जे आहेत त्यांनी या प्रकरणी सखोल चौकशी करावी आणि